नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे मिलिंद चौधरी दीक्षिकर या यूट्यूब चॅनलवर. आज रविवार होता, कुठंतरी फिरायला जाऊ असं ठरलं होतं. सचिन भाऊ आणि मी एका बाईकवर होतो आणि इतर मंडळी पाठीमागून येत होते. आम्ही पुढे निघालो होतो. रस्त्याने जाताना दोन बैलगाड्या दिसल्या. बघा किती सुंदर आहे बैलांची जोडी, खिल्लार बैल आहे. आता आपण गोदावरीच्या पात्रावर आलेलो आहे. बघा किती संत वाहत आहे पाणी. हा जाताना डाव्या बाजूचा व्ह्यू. काही महिला पण आल्या आहे सकाळी सकाळी कपडे धुण्यासाठी. गोदावरी तीरेचेच खेटून हे मंदिर आहे. दोन अश्व आणि सुंदर अशी दीपमाळ मंदिरासमोर. सुंदर देखावा आहे. हे करंजगाव आहे आणि करंजगावची कमान. इथूनच डाव्या बाजूला आपल्याला धरणाकडे जाता येतं. हा नांदूर मधमेश्वर एंट्री करण्याचा मार्ग आहे. हे बघा झोपडी, हॉटेल झोपडी वगैरे आलेले आहे. नांदूर मधमेश्वरला आलो आहे आपण.
फायनली आपण पोहोचलो आहे आता इथं. हे आपल्याला दिसतंय, हे डाव्या बाजूला मासे विकण्यासाठी आलेले आहे, धरणातूनच काढून आणलेले फ्रेश मासे. खवय्यांसाठी इथं मेजवानीच म्हणावं लागेल. फ्रेश ताजा मासा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात स्वस्त, खूप स्वस्त मासे इथं मिळतात. हे बघा इथं तिथं पोहोचल्यानंतर हे बघा असे दोन मार्ग आहे. हा एक मार्ग आहे आणि हा समोरून दुसरा एक पूल आहे बघा, तो एक. ही कमान आहे नांदूर मधमेश्वरची, इथून आतमध्ये जाता येतं. आणि हा पाट आहे, पाणी सोडण्यात आलेलं आहे ते. निसर्गरम्य वातावरण आहे इथं. फायनली आपण पोचलो आहे इथं धरणावर. पाणी बघा, दोन दरवाजे ओपन केलेले आहे आणि खळखळाट, पाण्याचा खळखळाट भरपूर सुंदर. स्पीड बघा त्याला किती आहे. नांदूर मधमेश्वर हे धरण खानगाव थडी गावाजवळ आहे. निफाडपासून 15 किलोमीटर आणि नाशिकपासून 41 किलोमीटर. कडवा गोदावरी या संगमावर बांधलेले हे धरण 1907 ते 1916 या काळात इंग्रजांच्या काळात बांधलं गेलं होतं. 2008 साली या धरणाचं मजबूतीकरण करण्यात आलं. या धरणाची पाण्याची क्षमता 1.6 TMC म्हणजेच 1060 दशलक्ष घनफूट आहे. खंडोबा याची माहिती देत होते. आमचा सगळा मित्रपरिवार.
पर्यटक पण आलेले इतर, भरपूर असे पर्यटक येतात इथं. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओला लाईक, शेअर्स नक्की करा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट देत राहा. स्वतःची काळजी घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.